जन्मस्थान जन्मस्थान ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग जगत गुरु जगत वंदनीय, देहूचे देहू निवासी की ज्यांचा गाथा पंचम वेद आहे, अशा तुकाराम महाराजांच्या गाथ्यातील हा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. निमित्त काय तर गणेश उत्सव. दिवाळीसारखा आपण गणेश उत्सव साजरा करत असतोय का नाही सांगा. आनंदाच्या खर तर मृत्यू लोकावरच हेच एक वैशिष्ट्य आहे की काय, सुखाची प्राप्ती आणि आनंदाची प्राप्ती देवांच्या उत्सवाशिवाय नाही का नाही सांगा. आता आपण जन्मकाळाचा उत्सव करत असतो, तसा उत्सव गणपतीचा कशाचा आहे किंवा कोणी चालू केला आपल्याला माहित आहे का हो? जन्माचा उत्सव आहे का कशाचा उत्सव आहे आपल्याला काही माहित नाही. चालू कोणी केला हे तर आपल्याला माहित आहे का हो? गणपतीचा उत्सव कोणी चालू केला? स्वामी विवेकानंदांनी. कशासाठी केला? कशासाठी केला? खर तर आपली ही सुमनाची लोक एकत्र व्हावी आणि चांगल्या विचाराची देवाणघेवाण व्हावी, हा त्यात हेतू होता. बघा आता चांगल्या विचाराची देवाणघेवाण आज असं का असेल तर हे चालू आहे, हे कलियुग आहे. आपल्या लहान मुलाला सुद्धा माहिती असेल की कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये माणसाला आयुष्य कमी आहे एकतर, आणि कमी आयुष्यामध्ये या मनुष्य कुठली भक्ती करू शकेल बघा. मग या उत्सवाच्या निमित्तानं का होईना काय होतील, सगळी एकत्र येतील आणि जे संतांनी तुमच्या आमच्यासाठी उद्धाराचं मार्ग करून ठेवल्यात त्याचा अवलंबन करतील. बघा मग हे तर कुणी करायचं अवलंबन, त्याचं कुणी घ्यायचं? यारे यारे सकळ जन याती भलती नारी नर, सगळ्यांनी या, सकळ अशी येते आहे अधिकार, लहानापासून थोरापर्यंत, आहे का नाही?
नारी आहे
नवे नवे मुंगी पासून ब्रह्मदेवापर्यंत याची जरूर आहे. तुम्ही म्हणशील ब्रह्मदेवाला कशाला जरूर पाहिजे, पण या मृत्यू लोकाचं इतकं वैशिष्ट्य आहे, पण आपल्याला समजत नाहीये, हित कळत नाही. हित कळण्यासाठी संतांचा अवतार आहे आणि हित कळण्यासाठीच कुणाचा उत्सव आहे? गणपतीचा सुद्धा उत्सव आहे हित कळण्यासाठी. खर तर गणपती तरी कोण आहे हो? शिवपार्वतीचा मुलगा एवढं मर्यादित आहे का हो? शंकर पार्वतीच्या लग्नामध्ये गणेश पूजन केलं होतं का? बघितली लग्न? शिवपुराणामध्ये कुठं तर बघितली असली तर बघितली असली, आहे का नाही? पण शिवपार्वतीच्या लग्नामध्ये गणपती पूजन होत, आणि तुमच्या आमच्या लग्नामध्ये नव्हतं का? होत. अजून सगळ्या कार्यक्रमाला आपण काय करतो, अगदी तमाशाची सुरुवात असेल तर सुद्धा कशाने करतो? गणपती पूजनानं करतोय. असं का? गणेश ही देवता कशी आहे माहितीये का? तिन्ही देवांचं एकवटलेलं स्वरूप आहे. एकानं सृष्टी निर्माण करायची, एकानं सांभाळायची आणि एकानं काय करायचं, त्याचा संहार करायचा. या तिन्ही देवांचं स्वरूप काय आहे? गणपती आहे का नाही सांग बघा. खर तर सगळ्यांनी या गणेशाची स्तुती केलेली आहे. आपली ज्ञानाची देवता ज्ञानेश्वर, ज्ञान ईश्वर, ज्ञानेश्वर सुद्धा सुरुवातीला वंदन गणेशाचं कसं करतात? 20 ओव्यामध्ये गणेशाचं वर्णन केलेलं आहे माऊलींनी. माऊलींच्या मनोगतातनं गणपतीचं वर्णन केलेलं आहे. पण ते बारकाईनं बघितलं, वाचलं, आपल्या कधी ज्ञानेश्वरी ह्या पारायणाची त्याच्यावर त्या पारायणाच्या हातामध्ये पडणार आणि कुणाला विचार करायचा आहे माहिती का नाही सांग. केले आपल्यासाठी. किडा मुंगी पशु पक्षी अनेक योनी आहेत, म्हणजे 83,09,999 योनीसाठी काहीच नाही. मग काय आहे त्यांच्यासाठी? आहार निद्रा भय मैथुनाच्या सर्व योनीशी समसमान. सगळ्यांनी काय करायचं? आहार म्हणजे भूक लागते का सगळ्याला? आपण सगळी शेतकरी लोक आहे, आपल्याला माहित आहे. जनावरांना चारा पाणी करतो का नाही? करतो. कोंबड्यांना पण घालतो का नाही खायला, हे का नाही? पशु पक्ष्यांना सुद्धा, किडा मुंगीला सुद्धा भूक लागती. मुंगी सुद्धा काय करती, साखरेचा कण उचलला ना तर घेऊन जाते का नाही? मग तिला पोट आहे हो, आहे का नाही? आहार आणि निद्रा म्हणजे झोप आहे. आता त्या योनी निर्माण केलेल्या भगवंतानं त्यांना कशी झोप असेल आपल्याला माहित नाही. पाण्यातला मासा झोपी जातो कैसा आपल्याला माहित आहे का हो?
माहित नाही का नाही? अशा जीवांची भगवंताने निर्माण केले आणि निर्मिती करून त्यांना काय दिले? आहार, निद्रा, भय आणि मैथुन म्हणजे मुलं बाळ. सगळीच पशु पक्षी किडा मुंगी सगळीच करतात उत्पत्ती बघा. आणि मग त्यातनं बाहेर पडायचं ज्ञान मात्र दुसऱ्या कुणाला दिलेलं नाही. कुणाला दिले ज्ञान? ते तुम्हा आम्हाला दिले. आणि हे श्रवण करायला मिळणं सुद्धा फार दुर्लभ आहे बरं का. कलियुगात संत संगती अतिशय दुर्लभ सांगितले. संतांनी काय सांगितले? चंद्रामृत सुखे सेवविल. चंद्रातनं अमृत बाहेर पडतं आपल्याला पण माहित आहे, ते सुद्धा मिळेल. असता जाता रवी धरवेल, म्हणजे सूर्य सुद्धा धरता येईल, परी या संतांची भेटी दुर्लभ आहे. अशी असणारी दुर्लभ भेटी झाली तरी तुम्हा आम्हाला त्याची किंमत कळत नाही. असं का बरं? आता तसं म्हणलं ज्याला मिळतंय त्यानं काय केलेलं आहे माहितीये का पाठीमाग? जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही. आमचं जन्मोजन्मीचं पुण्य, बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. भगवंताच्या कृपेने आमच्या गळ्यात टाळ आला. भगवंताच्या कृपेने संतांची स्तुती करण्याची बुद्धी आम्हाला आली. तसं तर गणपती ही कशाची देवता आहे हो? बुद्धीची देवता आहे. बुद्धिमत्ता वरिष्ठ आहे का नाही सांग? बुद्धीची देवता. आणि कशाची देवता आहे? ज्ञानाची देवता आहे का नाही सांग? ज्ञानाची देवता आणि बुद्धीची देवता कोण असत तर भगवान गणेश आहेत. बघा, लहान मुलांचं जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर त्यांच्या आईनं काय करायचं? गणपतीची प्रार्थना करायची. जसे कृष्णाच्या आई नवस बोलली होती का नाही, मोदक हारावर दिन, तसं नवस बोला पुढच्या वर्षीपर्यंत पोरग सगळं ध्यानात ठेवते बघा, ऐका नाही सांग. अशी ही बुद्धीची देवता आहे. बुद्धिमत्ता वरिष्ठ. सांगते तुम्हाला काय झालं माहितीये का? आपल्या खर तर आपल्या देशात देव किती आहेत माहित आहेत का? सगळे मिळून देव किती आहेत? यादी माहित आहे तुम्हाला? किती देव आहेत ते? 33 कोटी देव आहेत. किती?
33 कोटी देव आहेत. मग 33 कोटी देव आहेत सगळे एकदम जमले आणि सगळ्यांनी मिटिंग घेतली. आता पहिला आद्य मान कोणाला द्यायचा? मान असतो का नाही, है का नाही? आज सगळीकडे माणसाला मानच पाहिजे, है का नाही सांगा? जगामध्ये माणूस कशाच्या मागे लागले? मानाच्याच पाठीमागे लागले का नाही सांग? मग आद्य मान, पहिला मान कुणाला असं सगळ्यांचं ठरलं की काय करूया, कुणाला देऊया मान. त्यात काय ठरलं, काय काय देव म्हणले जे पृथ्वीला प्रदक्षिणा घालल त्याला आद्य पूजेचा मान देऊया. आता ठरलं, पण ही दोघच भाऊ भाऊ बाहेर पडले. कोण दोघं भाऊ भाऊ? गणेश आणि कार्तिक स्वामी. किती छान बोलले बघा बरं. हा, हे संस्कार पाहिजेत आपल्या मुलांवर, खरंच पाहिजे. त्यांना काय यायला पाहिजे? हरिपाठ यायला पाहिजे. जीवन जर पुढचं उज्ज्वल व्हायचं असलं तर ही ह्याची जरूर आहे बरं का, नाहीतर काही उपयोग नाही बघा, का नाही सांगा. आज कसं चाललंय बघितलं सा, बाहेर कसं कसं चाललंय, आज दुनियेमध्ये काय चाललंय हे का नाही सांगा. आपण जरी गावात असलो तरी सगळ्या जगताची खबर आपण टीव्हीत बघू शकतो, हे का नाही? पाच भूताने सगळी तंत्र सोडून दिल्यात हो, हे का नाही? पाऊस पडून वाहून गेली का नाही गाव गाव गावाच्या गाव? भाऊचीकडे आलं नाही सोडा, म्हणून आपल्याला काही कळत नाही का नाही सांगा. आलेलं नाही, पडतो का नाही पाऊस? नवे नवे पृथ्वीनं पण काय प्रत्येक पंचमहाभूतानं काय केले, आज्ञेचं उल्लंघन करायला सुरुवात केलेली आहे. म्हणून अंतराळातनं विमान पटापटा पडायला लागलेत का नाही पडायला लागले? आणि माणसं कशी मरायला लागले, तो पोत्यानं मरायला लागल्यात. पण आपल्याकडे आपल्यात अजून आलं नाही, त्यामुळे आपल्याकडे लक्ष नाही. ज्याचं गावच्या गाव गेलं असेल त्याला माहित असेल कसं असेल ते, का नाही सांग. मग ही बुद्धीची देवता हिनं काय केलं, मोरावरून कार्तिक स्वामी पडले बाहेर हो प्रदक्षिणा काढायला पृथ्वीला. तर गणेशाचं वाहन काय आहे? किती चांगलं बघा बरं, असं बोलायचंय का नाही सांगा. काय वाहन आहे? उंदीर. मग गणपती कशावर बसले? उंदरावर बसले. आणि उंदरावर बसून निघाले कुठं? पृथ्वी प्रदक्षिणा करायला निघाले. निघाले, पण त्यांच्या मनात विचार आला असा की आता ह्या उंदरावरनं आपण पृथ्वी प्रदक्षिणा आयुष्यभर आपली होईल का नाही मला माहित नाही. उंदीर कसा प्राणी आहे? चंचल प्राणी आहे का नाही सांगा. कुठं काय दिसलं तर काय करेल, तिथंच घुसल आणि खात बसल आणि गणपती तिथंच थांबल, आहे का नाही सांगा. म्हणून गणेशाने विचार केला आणि काय केलं, कैलास पर्वतावर शिव पार्वती जिथं स्थित होते त्या शिव पार्वतीला काय केलं, 3 प्रदक्षिणा काढल्या. काय?
माय बाप केवळ काचे, माय बाप केवळ काचे.
त्याने न जावे तीर्थासे. पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले.
बघा, गणपती बाप्पानं आपल्याला काय दाखवून दिलं हो, की आई वडिलाला 3 प्रदक्षिणा काढल्या आणि ज्या वेळेला कार्तिक स्वामींची पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि कार्तिक स्वामी येतात त्यावेळेला गणेश महाराज कुठे बसले होते? आई वडिलांच्या समोर बसले. आणि मग सगळ्या देवांनी निर्णय काय घेतला असेल? कार्तिक स्वामी म्हणले माझी पृथ्वी प्रदक्षिणा झाली, पण गणेशजी काय म्हणले? माझ्या 3 पृथ्वी प्रदक्षिणा झाल्या. किती? 3 पृथ्वी प्रदक्षिणा झाल्या. असं का? तर खर तर आई वडिलांच्या पुण्या, आई वडिलांच्या साठी, आई वडिलांच्या सेवेसाठी, सेवेने एवढं पुण्य.